नमस्कार. आत्ताच साळशिरंबे तालुका कराड येथे एक आदत एक बैल असे मैदान पार पडले. तर या मैदानावर सर्व मान्यवर उपस्थित होते आणि सत्कार समारंभासाठी मोठा लक्षा आणि बकासूर हे येणार होते. तर त्यांपैकी मोठा लक्षा हा आलेला होता. साता समुद्रापलीकडे बैलगाडा क्षेत्राचे नाव गाजवणारा मोठा लक्षा हा बैलगाडा क्षेत्रामधील सर्वात त्याच्या वेळेला टॉपचा बैल होता आणि बैलगाडा क्षेत्र म्हणजेच मोठा लक्षा अशी परंपरा आहे. तर मोठा लक्षा येथे आलेला होता, परंतु बकासूर आलेला नव्हता, कारण बकासूरची तब्येत ही थोडी डाऊन असल्यामुळे बकासूरसुद्धा आलेला नाही आणि बकासूरचे मालक मोहिल शेठ धुमाळ हे सुद्धा या मैदानावर आलेले नाही. तर बकासूर नेमका होता कुठे? तर बकासूर हा घरीच होता आणि त्याला थोडे चालवण्यात आलेले आहे हे आणि बकासूरची तब्येत डाऊन असल्यामुळे त्याला थोडे येथे चालवण्यात आलेले आहे, त्यामुळे बकासूर आलेला नाही या मैदानावर. तर या मैदानावर प्रथम क्रमांकासाठी म्हणजेच एक नंबरसाठी एक लाखाचे बक्षीस होते आणि दुसऱ्या क्रमांकासाठी एकसष्ट हजाराचे होते. अशा प्रकारे येथे बक्षिसे होती आणि पुढील मैदानावर बकासूर हा आपणास नक्कीच दिसणार आहे. आणि आत्ता आपण पाहणार आहोत तीस तारखेला होणाऱ्या आदत मैदानाविषयक. मित्रांनो, पहिले तीस तारखेचे मैदान पाहूया. हे मैदान होणार आहे पैलवान ढाबा सहाव्या वर्धापन दिनानिमित्त एक आदत एक बैल असे हे मैदान असणार आहे. तीस एक दोन हजार चोवीस रोजी स्थळ आहे अमरापूर फाटी. प्रवेश फी असणार आहे या मैदानाची सातशे रुपये आणि यामध्ये या मैदानावर प्रमुख उपस्थिती असणार आहेत पैलवान चंद्रहारदादा पाटील व पैलवान विलास देशमुख वाई यांची. आणि या मैदानावर बक्षिसे आहेत एक लाख प्रथम क्रमांकासाठी, दुसऱ्या क्रमांकासाठी आहेत सत्तर हजार, तिसऱ्यासाठी आहेत पन्नास हजार, चौथ्यासाठी वीस हजार, पाचव्यासाठी अकरा हजार, सहाव्यासाठी दहा हजार. या मैदानाच्या दिवशी बारा वाजेपर्यंत या मैदानावर प्रवेश फी ही हजार रुपये आकारण्यात येणार आहे, परंतु ऑनलाईन प्रवेश फी ही सातशे रुपयेच आहे.
मैदानाचे स्थळ आहे मौजे अमरापूर, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली येथे हे मैदान असणार आहे. आता दुसरे मैदान आहे आदतचे, त्याविषयी पाहूया. भव्य बैलगाडा शर्यत पर्व दुसरे. या मैदानाची प्रवेश फी पंधराशे रुपये असणार आहे. मंगळवार दिनांक तीस एक दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता हे मैदान असणार आहे. बक्षिसे पाहूया या मैदानावर कोणती आहेत. प्रथम क्रमांकासाठी वीस ग्राम सोने, दुसऱ्या क्रमांकासाठी आहे दहा ग्राम सोने, तिसऱ्या क्रमांकासाठी आहे विवो मोबाईल, चौथ्या क्रमांकासाठी वीस हजार आहे, पाचव्यासाठी पंधरा हजार आहे, सहाव्यासाठी दहा हजार आहे आणि सातव्यासाठी पाच हजार रुपये असणार आहे. या मैदानाचे स्थळ आहे वरुड कुमठे रोड, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे हे मैदान असणार आहे. तर मित्रांनो, एकूणच तीस तारखेला ही आदतची दोन मैदाने होत आहेत आणि या मैदानांवर अवश्य आपण जावे आणि बैलगाडा क्षेत्रातील जे काही आदत वासरे आहेत ते येथे दिसणार आहेत. धन्यवाद. चॅनेलला सबस्क्राईब.